ज्या क्षणाची कोट्यवधी रामभक्त भारतीयांना जे वाट पाहत होते तो क्षण आज अखेर आलेला आहे आणि पाचशे वर्षांची ही प्रतीक्षा आज संपलेली आहे. अयोध्या नगरीची दृश्य आपण पाहतो. एका बाजूला फुलांनी अत्यंत सुंदर आकर्षक अशी सजवलेली अयोध्या नगरी, अवध नगरी. अयोध्येतल्या राम मंदिरामध्ये आज रामलल्ला विराजमान होतील. दुपारी बारा वाजून वीस मिनिटांचा हा प्राणप्रतिष्ठेचा मुहूर्त आहे आणि संपूर्ण भारतामध्ये या क्षणाची वाट पाहिली जाते. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अनेक पाहुण्यांना अयोध्येमध्ये निमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि अयोध्या नगरी पूर्णपणे आता राममय झाली आहे. अयोध्येतल्या श्वासाश्वासामध्ये आज राम नाम आहे आणि या सर्वाचे साक्षीदार होण्यासाठी Zee चोवीस तासचे प्रतिनिधी सध्या अयोध्या नगरीमध्ये आहेत. माझा सहकारी तन्मय टिल्लू सध्या आपल्या बरोबर आहे आणि अयोध्या नगरीमधलं आज सकाळचं हे नेमकं काय भक्तिमय राममय वातावरण आहे जाणून घेऊया थेट तन्मयकडून. तन्मय, आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा, ऐतिहासिक, सुवर्ण अक्षरांनी नोंदवण्यासारखा आहे आणि याचा साक्षीदार तू थेट होतोय अयोध्येमधून. काय नेमकं हे सगळं वातावरण सांगतंय?
अगदी खरं आहे अनुपमा, जसं आता तू म्हणालीस की श्वासाश्वासात रामनाम आहे, तसंच अयोध्येच्या प्रत्येक हवेच्या झुळूक जी येते त्यात रामनामाचा जयघोष ऐकू येतोय. अगदी प्रसन्न असं वातावरण आहे. थंडी जरूर आहे, मात्र त्यात ऊर्जा आहे ती रामनामाची ऊर्जा पाहायला मिळतेय. मी आता शरयू तटावरती आहे आणि माझ्या मागे आपण पाहू शकतो, आपण प्रेक्षकांना दाखवूयात की शरयू तट पूर्णपणे फुलला आहे, सजवण्यात आलेला आहे. राम नामाचा गजर हा प्रत्येक कानाकोपऱ्यातनं ऐकायला येतोय, अयोध्येच्या गल्लीबोळातनं ऐकायला येतोय. ढोल ताशांचा गजर असेल, अगदी राममय वातावरण झालेलं आहे आणि आजचा सोहळा अतिशय महत्त्वाचा आहे. जग या सोहळ्याकडे लक्ष ठेवून आहे. अर्थातच रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होतोय. अगदी थोड्याच वेळात त्या सोहळ्याला सुरुवात होणार आहे. याची देही याची डोळा हा सोहळा Zee चोवीस तासच्या प्रेक्षकांना आपण थेट अयोध्येतनं दाखवणार आहोत. अयोध्येमध्ये सध्या अयोध्या नगरी सजल्याचं फुलल्याचं पाहायला मिळतंय. सगळीकडे भगव्या पताका लागल्याचं पाहायला मिळतंय. आपण बघतोय अनुपमा, अतिशय उत्साही वातावरण आहे. प्रत्येक जण जय श्रीरामच्या घोषणा देतोय, प्रत्येकाला जय श्रीराम जय श्रीराम हेच प्रत्येक जण म्हणताना पाहायला मिळतोय.
अगदी
अतिशय उत्साहाचं आणि प्रसन्न असं वातावरण आहे.
खरंय तन्मय, आणि तुझं हे सगळं वातावरण जे सांगतोयस खरं तर ते अनुभवण्यासाठी आपल्यासारखे माध्यमांचे प्रतिनिधी आहेत, अनेक सामान्य लोक जे रामभक्ती करतात, या सर्वांना यामध्ये तल्लीन व्हायचंय.
आजची सकाळ अगदी प्रसन्न आहे.
मात्र त्याचबरोबर अनेक निमंत्रित सुद्धा आहेत, V I P V V I P guest आहेत, अगदी जगभरातून त्यांना आज निमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि त्यांना सुद्धा या सोहळ्याचे साक्षीदार व्हायचे आणि म्हणूनच हे सगळे सेलिब्रिटीज दाखल झालेले आहेत. काय नेमकी अयोध्यावासियांमध्ये या सर्वाविषयी काय उत्सुकता तुला उत्सुकता तुला त्या ठिकाणी दिसतीये?
अगदी म्हणजे इथले चहावाले असतील किंवा इथले अ, जे भोजनालय आहेत, त्या सगळ्यांना उत्सुकता आहे की आज इतके सगळे व्ही आय पी आपल्या अयोध्येमध्ये आलेले आहेत. अयोध्या बदलतीये. अयोध्येत रामलल्लाचं जेव्हा प्राणप्रतिष्ठा सोहळा डिक्लेअर करण्यात आला, म्हणजे बावीस आजची तारीख जेव्हा ठरली त्यानंतर सगळ्यांमध्ये एक उत्साह होता की इतके सगळेजण आपल्याकडे येणार आहेत, त्याची तयारी ते करू लागले होते. अगदी त्या दिवसापासनं, ज्या दिवसापासनं ही तारीख डिक्लेअर झाली आहे त्या दिवसापासनंच अयोध्येचं रुपडं पालटायला सुरुवात झाली.
होय,
प्रत्येक दुकानदार त्या पद्धतीनं तयारी करत होता. त्या सगळ्यांमध्ये उत्सुकता आहे. प्रत्येक जण अयोध्येतला हेच म्हणतोय की आम्हाला गर्व आहे की आम्ही रामाच्या नगरीत राहतो, आम्ही अयोध्यावासी आहोत, हे आम्ही गर्वानं सांगतोय. अशाच सगळ्या भावना सध्या ऐकायला मिळत आहेत. प्रत्येक अयोध्यावासी तितकाच उत्साहात आहे, तितकाच आनंदात आहे आणि प्रत्येकाचा तो त्याच उत्साहाने स्वागतही करतोय. प्रत्येकाचा प्रत्येक प्रत्येकालाच तो राममय करतोय, रामभक्तीमध्ये तल्लीन झाल्याचा पाहायला मिळतोय. अयोध्यावासी प्रत्येकाचं स्वागत करतोय.
अगदी. मंदिराचं वैशिष्ट्य खरं तर तन्मय, काल तू खरं तर दोन दिवसांपासून अयोध्येमध्ये आहेस आणि निश्चितच हे सगळं वातावरण आहे ते भारावणार आहे.
अनुपमा.
तू सातत्यानं रिपोर्ट्समध्ये पोहोचवतोय.